नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. देशात सध्या लोकशाहीचं वस्त्रहरण सुरू आहे. नागरिकांनी आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. वेळ पडली तर सरकारविरोधात सत्याग्रह करावा लागेल, अशी टीका करत पंच्याण्णव वर्षीय सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनादिवशी पुण्यातील फुलेवाड्यात तीन दिवसीय आत्मक्लेश उपोषणाला सुरुवात केली आहे. बाबा आढाव हे नाव महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय चळवळीत सर्वपरिचित आहे. सत्यशोधकीय विचारांचा वारसा असलेले बाबा आढाव हे असंघटित कष्टकऱ्यांचे नेते आहेत. हमाल पंचायतीच्या माध्यमातून हमाल, माथाडी आणि कष्टकऱ्यांना किमान वेतन मिळावे यासाठी त्यांनी काम केलं आहे. तसा कायदा बनवायला आणि त्याची अंमलबजावणी करायला त्यांनी सरकारला भाग पाडलं आहे. तसेच ग्रामीण महाराष्ट्रातील जातीभेदाविरोधात त्यांनी एक गाव एक पाणवठा ही चळवळ चालवली. अचानकपणे त्यांनी पंच्याण्णव्या वर्षी आत्मक्लेश उपोषण सुरू करण्यामागे पार्श्वभूमी आहे ती महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निकालाची. या निकालात विरोधी पक्षांचा अनपेक्षितरित्या पराभव झाला आहे. या निकालानंतर ईव्हीएम मशीन संबंधी अनेक शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. अनेक मतदारसंघांमध्ये विजयी उमेदवारांना जवळपास समान मतदान झाल्याने अशा चर्चा अधिक जोमाने होत आहेत. त्यातच विरोधी पक्षातील सर्व नेते झालेल्या पराभवामुळे कोमात गेल्यासारखे गायब झाले आहेत. त्यात संजय राऊत यांचा काय तो अपवाद. समाज माध्यमात सुरू झालेला विधानसभेच्या निकालाविरोधातील असंतोष तसेच सामान्य जनतेलाच काय प्रत्यक्ष सत्ताधाऱ्यांनाही अपेक्षित नसलेला हा निकाल या सगळ्या पार्श्वभूमीवर महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनादिवशी बाबा आढाव यांनी उपोषण सुरू करून राज्यभरातील विविध संघटना, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांच्यात ऊर्जा भरली जात आहे. तसेच विचारांची लढाई अजूनही संपली नाही असा संदेश दिला आहे. महाराष्ट्रातील शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांचा मतदार या आंदोलनामुळे पुन्हा एकवटतोय अशी चिन्ह दिसत आहेत. बाबा आढावांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राज्यभर प्रतिकात्मक उपोषणं होत आहेत. राज्यातील विरोधी पक्षाचे प्रमुख असणारे श्री शरद पवार यांनी आज बाबा आढाव यांची उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली आहे. प्राथमिकदृष्ट्या पाहता ईव्हीएम हॅक होऊ शकते असा संशय शरद पवार यांनी व्यक्त करत या आंदोलनाला गांभीर्याने घेतले आहे असा संदेश यातून शरद पवारांनी दिला आहे. तसेच शिवसेना उबाठाचे प्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बाबा आढाव यांची भेट घेतली आहे. एकंदरीतच बाबा आढाव यांच्या रूपाने महाविकास आघाडी, ईव्हीएम, निवडणूक आयोग आणि सरकार विरोधात मोठ्या स्वरूपात आंदोलन उभे करण्याची शक्यता दिसत आहे. कारण पुन्हा उभारी घेण्यासाठी आणि पक्षाची मरगळ झटकून टाकण्यासाठी बाबा आढाव यांच्या आंदोलनात विरोधी पक्षांना जयप्रकाश नारायण दिसत आहेत का असा प्रश्न पडतो आहे. येत्या काही दिवसात हे आंदोलन कुठपर्यंत उडी घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे हे मात्र नक्की. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा. तर पुन्हा भेटू, तूर्तास धन्यवाद.